श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र हे सुरू झालेलं आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्राला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या शारदीय नवरात्रामध्ये आपण देवी मातेच्या नऊ विविध रूपांचं पूजन करत असतो. शारदीय नवरात्रातला प्रत्येक दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि खास आहे. आणि उद्या तीस सप्टेंबर रोजी मंगळवारी शारदीय नवरात्राची अष्टमी तिथी आहे. नवरात्रातली ही अष्टमी तिथी महाअष्टमी म्हणून ओळखली जाते. नवरात्रामध्ये येणाऱ्या अष्टमी आणि नवमी तिथीला विशेष आणि खास असं महत्त्व आहे. या दोन्ही तिथी खूपच महत्त्वपूर्ण मानल्या जातात. उद्या आहे महाअष्टमी आणि या महाअष्टमीला देवी मातेच्या महागौरी या स्वरूपाचं पूजन केलं जातं. या देवीचे वाहन बैल आहे आणि त्रिशूल हे तिचे शस्त्र आहे. नवरात्रातली ही महाअष्टमीची तिथी देवी मातेच्या पूजेसाठी आणि तिच्या उपासनेसाठी विशेष खास महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच या दिवशी जी व्यक्ती देवी मातेच्या महागौरी या रूपाचे पूजन अगदी मनोभावे करते तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य देवी माता दूर करते आणि त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण करते आणि अशा व्यक्तीला देवी माता अखंड कृपाशीर्वाद हा देत असते. त्याचप्रमाणे या दिवशी देवी मातेच्या शस्त्रांची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे आणि म्हणूनच या अष्टमी तिथीला वीर अष्टमी असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी, देवी मातेची कृपाही प्राप्त करून घेण्यासाठी महिला आणि पुरुष दोघेही या महाअष्टमीचा उपवास करत असतात. आणि तसंच महाअष्टमीच्या दिवशी कन्यापूजन हे सुद्धा केलं जातं. तसंच होम हवन सुद्धा अष्टमीच्या दिवशीच केला जात असतो. या अष्टमीच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये कन्यापूजन केलं तर यामुळे देवी मातेची अखंड कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते आणि ती आपल्यावर सदैव प्रसन्न राहते आणि तिचा आशीर्वाद हा आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला मिळतो आणि यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होते. आणि म्हणूनच आपण या दिवशी कन्यापूजन हे जरूर करायचं आहे. तर या दिवशी आपण कन्यापूजन हे कसं करावं, कोणी करावं याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर आता नक्की बघा आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कन्यापूजन हे नक्की करा, म्हणजे तुम्हाला देवीचा अखंड कृपाशीर्वाद हा प्राप्त होईल. तर याप्रमाणे महाअष्टमी हा दिवस अत्यंत विशेष आणि खास असा मानला जात असतो आणि म्हणूनच याच दिवशी काही विशेष आणि खास महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा केले जात असतात. या दिवशी देवी मातेच्या पूजनासोबत जर आपण काही खास विशेष महत्त्वपूर्ण उपाय हे जर केले तर यामुळे देवी मातेचा विशेष खास आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, अडचणी या दूर होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे की आपल्याला उद्या महाअष्टमीच्या दिवशी अत्यंत खास असा उपाय करायचा आहे. तर उद्या अत्यंत प्रभावी असा हा खास उपाय आपल्याला कसा, केव्हा आणि कोणी करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा उपाय आपल्याला उद्या कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय उद्या नक्की करा. उद्या महाअष्टमीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केलात तर यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य, दोष हे सर्व दूर होतील. तर उद्या आपल्याला दुर्गाष्टमीला देवी मातेला हे एक फळ अर्पण करायचं आहे. आणि उद्या महाअष्टमी असल्यामुळे दुर्गा मातेला हे एक फळ जर आपण अर्पण केलं तर यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती, वाईट दोष, पितृदोष, वास्तुदोष या सर्व गोष्टी नष्ट होतील आणि देवी माता ही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. तर उद्या आपल्याला देवी मातेला कोणतं फळ आणि कसं अर्पण करायचं आहे आणि ह्या अर्पण केलेल्या फळाचं आपल्याला नंतर काय करायचं आहे हेच आपण आता जाणून घेऊया. उद्या मंगळवार आहे आणि दुर्गाष्टमी सुद्धा आहे आणि हे फळ उद्या आपल्याला देवी मातेला का अर्पण करायचं आहे तर यामुळे जर आपल्या घरामध्ये कुठलाही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा मग आपल्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी असेल, तुम्हाला जर तुमच्या कोणत्याही कामामध्ये अपेक्षित यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील किंवा मग कोणतंही मंगल कार्य, शुभ कार्य हे तुमच्या घरामध्ये घडून येत नसेल, तुमच्या घरामध्ये तुम्हाला सतत पैशांची कमतरताही भासत असेल आणि त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठली तरी वाईट शक्ती आहे असं जर वाटत असेल तर उद्या महाअष्टमीला देवी मातेला हे फळ अर्पण केल्यामुळे तर आपल्या घरामध्ये जो काही नकारात्मक किंवा वाईट प्रभाव असेल, कुठली वाईट शक्ती असेल तर ती दूर होईल. आपल्या घरामध्ये जर कुठली तरी नकारात्मकता असेल, कुठली तरी वाईट शक्ती असेल तर त्याचा परिणाम हा आपल्या संपूर्ण कुटुंबावर होत असतो आणि यामुळेच आपल्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद होतात, नाहीतर कोणी ना कोणी सारखं आजारी पडतं आणि तसंच आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात ती सुद्धा सतत किरकिर करत असतात आणि घरामध्ये जी कुठली मोठी मुलं असतात तर त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होत नाही, त्यांच्या करिअरमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात आणि तसंच आपल्या घरामध्ये लक्ष्मीही सुद्धा टिकत नाही, आलेला पैसा हा अनाठाई खर्च होतो आणि सतत आपल्याला आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. कोणतंही काम आपलं आपल्या मनासारखं होत नाही, त्यामध्ये यश आपल्याला मिळत नाही आणि त्याचप्रमाणे आपल्या घराला कोणाची तरी नजरही लागत असते. तर आपल्या या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि आपल्या घराला लागलेली नजर ही दूर होण्यासाठी, आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी बाहेर जाण्यासाठी, आपल्या घरातली वाईट शक्ती ही निघून जाण्यासाठी आपल्याला देवी मातेला हे फळ उद्या अष्टमीच्या तिथीला अर्पण करायचं आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी माता आपल्या या पृथ्वीवर येत असते आणि यामुळे आपल्या पृथ्वीतलावर आपल्या आजूबाजूला देवी मातेचं तत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि त्यामुळे जर आपण अशा खास तिथीला नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमीच्या तिथीला काही खास महत्त्वपूर्ण उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळतच असते आणि म्हणूनच उद्या देवी मातेला आपल्याला हे एक फळ जरूर अर्पण करायचं आहे. आणि देवी मातेला जेही फळ आपल्याला अर्पण करायचं आहे उद्या अष्टमीच्या तिथीला तर ते फळ तुम्ही उद्या सकाळी तुमच्या घरी आणलं तरीसुद्धा चालेल. आणि उद्या तिथीनुसार उद्या अष्टमी तिथीही आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
तर उद्या आपल्याला देवी मातेला जे फळ अर्पण करायचं आहे तर ते फळ आहे म्हणजे कोहळ्याचं फळ. तर हा कोहळा उद्या आपल्याला देवी मातेला अर्पण करायचा आहे. कोहळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही खेचून घेण्याची खूप मोठी ताकद असते आणि म्हणूनच हा असा कोहळा बऱ्याच ठिकाणी व्यवसायाच्या ठिकाणी दरवाजाच्या बाहेर आणि तसंच घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा बांधलेला आपण बघतो. तर असा हा कोहळा जर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बांधला तर यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत नाही. आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपल्या घरामध्ये अशी नकारात्मक ऊर्जा आतमध्ये प्रवेश करण्याच्या आधीच हा कोहळा ती नकारात्मक ऊर्जा वाईट शक्ती खेचून घेत असतो आणि म्हणूनच असा हा कोहळा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपण बांधत असतो आणि यामुळे आपल्या घराची खूप प्रगतीच प्रगती होते. आणि हाच कोहळा उद्या अष्टमीच्या तिथीला आपल्याला देवी मातेला अर्पण करायचा आहे आणि यासाठी उद्या सकाळी लवकर आपल्याला उठायचं आहे आणि आपले स्नान आपल्याला आटपून घ्यायचं आहे आणि त्यानंतर देवी मातेची म्हणजेच घटाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि तसंच उद्याची जी काही माळ आहे तर ती माळसुद्धा आपल्याला घटाला अर्पण करायची आहे आणि उद्याचा नैवेद्य हा सुद्धा आपल्याला देवी मातेला अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने देवी मातेचं पूजन करून झाल्यानंतर आपल्याला देवी मातेची आरती करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. शक्यतो हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी जो कोणताही कोहळा आपण आणलेला आहे तर तो कोहळा आपल्याला स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका ताटामध्ये देवी मातेसमोर हा कोहळा आपल्याला ठेवायचा आहे आणि या कोहळ्याला आपल्याला त्यानंतर हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा कोहळा आपल्याला देवी मातेसमोर अगदी मधोमध कापायचा आहे. या कोहळ्याचे समान दोन भाग होतील या पद्धतीने असा हा कोहळा आपल्याला मधोमध कापायचा आहे आणि हा कोहळा कापताना तो स्त्रियांनी किंवा पुरुषांनी कोणीही कापला तरीसुद्धा चालेल. आणि हा कोहळा बाहेरून खरेदी करून आणताना तो देठासहितच आपल्याला खरेदी करून आणायचा आहे आणि देठासहितच तो आपल्याला कापायचा आहे. या कोहळ्यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकताही खेचली जाईल, सर्व वाईट शक्ती वाईट बाधा या कोहळ्यामध्ये खेचली जाईल. आणि या कोहळ्याचे दोन भाग आता झालेले आहेत तर त्यातला अर्धा भाग हा आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि तो एखाद्या झाडाखाली आपल्याला टाकून द्यायचा आहे. त्याचवेळी हा अर्धा भाग आपल्याला उचलायचा आहे आणि एका झाडाखाली टाकून द्यायचा आहे. तुमच्या घराच्या बाहेर जे कुठलं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली तुम्हाला हा कोहळा टाकायचा आहे. असा हा कापलेला कोहळा एखाद्या चौकामध्ये ठेवला जात असतो, पण पण हा कोहळा जर आपण एखाद्या चौकामध्ये ठेवला तर तो कोणाकडूनही ओलांडला जाऊ शकतो आणि यामुळे इतरांना त्रास हा होऊ शकतो. आणि आपण आपल्या घरासाठी केलेला या उपायामुळे इतरांना त्रास होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि म्हणून असा हा अर्धा कापलेला कोहळा आपल्याला एखाद्या चौकामध्ये न ठेवता अशा ठिकाणी ठेवायचा आहे, अशा झाडाखाली ठेवायचा आहे जिथे जास्त कोणी येत जात नसेल. हा कोहळा कोणाकडूनही ओलांडला जाणार नाही यासाठीच आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आणि या कापलेल्या कोहळ्याचा अर्धा भाग जो आपण देवी मातेसमोर ठेवलेला आहे तर तो आपल्याला उद्या अष्टमीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर तसाच देवी मातेसमोर राहू द्यायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर आपले स्नान वगैरे आटपून झाल्यानंतर देवी मातेसमोरचा हा कोहळ्याचा अर्धा भाग आपल्याला उचलायचा आहे आणि तो एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे.
तुमच्या घराजवळ जिथे कुठे नदी किंवा ओढा असेल तर तिथे हा कोहळा तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि तिथे वाहत्या पाण्यामध्ये हा कोहळा तुम्हाला प्रवाहित करून द्यायचा आहे. आणि जर नदीमध्ये तुम्हाला हा कोहळा प्रवाहित करणं, विसर्जित करणं शक्य नसेल तर हा कोहळा तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तो कोणाच्याही पायाने ओलांडला जाणार नाही. हा कोहळा विसर्जित करून आल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी आल्यावर सर्वात आधी तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि देवी मातेसमोर बसून देवी मातेचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तर याप्रमाणे हा उपाय उद्या तुम्ही अष्टमीच्या दिवशी केल्यामुळे तुमच्या घरातली सर्व इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट दोष, नजरदोष, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य, इडापिडा, भांडणं, कटकटी, अनारोग्यता या सर्व समस्या तुमच्या घराच्या बाहेर जातील आणि देवी माताही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि तुमच्या घरातली नकारात्मकता ही बाहेर गेल्यामुळे तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय आपल्याला उद्या अष्टमीच्या दिवशी जरूर करायचा आहे. हा उपाय केल्याने काहीही वाईट होत नाही, उलट होईल ते चांगलंच होईल. पण हा उपाय करताना कोणाचाच हा उपाय केल्यामुळे वाईट होणार नाही. आपण केलेल्या या उपायाचा कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण कापलेला हा कोहळा कोणाकडूनही ओलांडला जाणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण कापलेला हा कोहळा जर इतर कोणाकडून ओलांडला गेला तर याचे दुष्परिणाम हे आपल्यालाच भोगावे लागत असतात आणि म्हणूनच आपल्याला ही विशेष काळजी घ्यायची आहे. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या अष्टमीच्या तिथीला आपल्याला देवी मातेला कोणतं प्रभावी फळ हे अर्पण करायचं आहे आणि कसं अर्पण करायचं आहे आणि अर्पण केलेल्या या फळाचं आपल्याला नंतर काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती ही दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.